तर नमस्कार सर्वांचं, पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पुणे मेट्रो ही तारकेश्वर महादेव मंदिर येरवडा कशी दिसते ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओ. तरी समोर तुम्ही बघू शकता मेट्रो चाललेली आहे ब्रिजवरून. खूपच सुंदर प्रकारे दृश्य दिसते या ठिकाणाहून. या ठिकाणी मेट्रोचं दृश्य तर तुम्हाला बघायला भेटेलच भेटेल. पुन्हा महादेव मंदिरामध्ये जाण्याचाही योग येऊन जाईल, महादेवाच्या मंदिराचंही दर्शन होऊन जाईल या ठिकाणी. तर नक्की एकदा अवश्य भेट द्या या ठिकाणी. तसेच या ठिकाणी बंड गार्डन बंधारा सुद्धा आहे, तुम्हाला ते सुद्धा बघायला भेटेल. तर तुम्ही समोर बघू शकता परत एकदा ट्रेन आलेली आहे. ही आहे अप लाईनीची जाणारी ट्रेन आणि मगाशी बघितली ती डाऊन लाईनीने तुम्हाला रामवाडी साईडपासून ते वनाजला जाणारी ट्रेन बघितली. आता जी चाललेली आहे ही वनाजवरून रामवाडी साईडला जाणारी ट्रेन आहे. तरी तुम्ही समोर बघू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.